सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री पंत भजनी मंडळातर्फे विविध धार्मिक कार्यक्रम, श्रींचा फोटो व पादुका प्राणप्रतिष्ठापना सोहळा उत्साहात. इचलकरंजी येथील मंगळवार पेठ परिसरातील महाराष्ट्र श्री पंत भजनी मंडळ येथे श्रींचा फोटो व पादुका प्राणप्रतिष्ठापना सोहळा बुधवारी तीस जुलै व गुरुवारी एकतीस जुलै रोजी विविध धार्मिक कार्यक्रमात संपन्न झाला.
बुधवारी तीस रोजी सकाळी येथील के एल मलाबादे चौक ते श्रीपंत मंदिरपर्यंत श्रींची प्रतिमा व पादुका याची मिरवणूक काढण्यात आली. सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांनी उदक शांती जलधिवास, गुरुवारी एकतीस रोजी सकाळी नऊ वाजता धान्य निवास, पुण्याहवन, देवता स्थापना, अग्निस्थापना हवन, बलिदान पूर्णाहुती, देवता स्थापन आरती व नैवेद्य असे धार्मिक विधी पार पडले. सदरचा सोहळा डॉक्टर संजय पंत बाळेकुंद्रीकर व समस्त मातुल घराणे यांच्या हस्ते तसेच अशोक दास, श्रीहरी कुलकर्णी, तुकाराम वरपे, सदानंद जासूद, सोमनाथ केसळे, निकिता नाईक, बाळासाहेब जाधव यांच्या उपस्थितीत झाला. सदर कार्यक्रमास परिसरातील तसेच बाहेर गावातून आलेले सेवेकरी, भक्त मंडळी, नागरिक उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.